थरथर जरी कातळ हे मृदू अंतरातुनी, हर हर महादेव गरजे खडे कपारीतुनी. स्वराज्य धर्म रक्षण्या किती दिल्यात आहुती, शिवराया जन्मला.
शिवरायांचे कैसे चालणे,
यांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे, कैसी असे.
कैसी असे,
सन्माननीय API साहेब महेश माने सर, त्याचप्रमाणे आपल्या हायवे ट्रॅफिकचे API Dhakane sir हे आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल मॅडम, त्याचप्रमाणे नवले मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या पोलीस स्टेशनचे आपल्याला नेहमी सहकार्य असणारे आमचे खुटवड सर यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करूया.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना,
झाला असेल.
बसा बसा मुलींनो.
यात
या ब्रह्माच्युतशङ्कर
रिसेप्शन आहेत धर्मवीर संभाजीराजे असतील, शिवाजी महाराज असतील,
खालीवर.
प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
सौभाग्यशाली आहोत. याची आपली गौरव आहे या ठिकाणी 8 दिवस आमच्या शाळेमध्ये श्री Ravindra Jagdale सर, श्री मृणाल सुंदर या ठिकाणी ढाल तलवार हाताळली जाते की लाठीकाठी असेल, चक्र काय असेल, ही जे केलेलं आहे. खूप सुंदर अशा प्रकारे बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी पालक आलेले आहेत.
शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीम्.
नंतर पुढील जे आमचे आदरणीय गेस्ट आहेत Shri Mahesh Mane sir, API Yavat police station, त्यानंतर Shri Khutwad sir, Yavat police station, त्यानंतर सौ मृणाल देशमुख मॅडम, सौ कल्पना नवले मॅडम, Ravindra Jagdale सर. तर श्री रवींद्रजी जगदाळे सर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. श्री सागर ढाकणे सर आपल्या ठिकाणी सत्कार होताना Mahesh Mane sir, API Yavat police station यांना मी विनंती करतोय की या ठिकाणी आपलाही सत्कार होतोय. आमच्या शाळेचे व्हाईस प्रिन्सिपल श्री शरदजी दरेकर सर यांना मी विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण श्री महेश माने सर यांचा सत्कार करण्यात यावा. आपला सत्कार करताना आम्हाला विशेष आनंद होतोय.
तर मृणालताई, आपलं 7 दिवसाचं योगदान हे आमच्यासाठी नेहमी प्रेरणादायी ठरत राहील. त्या ठिकाणी आपला सत्कार करताना आम्हाला विशेष आनंद होतोय.
श्री नंदू जगताप सर यांना विनंती करतो की खुटवड साहेबांचा त्यांनी सन्मान करायचा आहे.
पेरेंट्स, टीचर्स और मेरे प्यारे बच्चों, ये 7 दिन का कैंप जो था हमारे स्कूल में on the Indian martial arts, एक बहुत अलग कैंप लगा मुझे, जो मैं यहाँ पर देख रही थी. हमने बहुत मार्शल आर्ट्स के बारे में सुना था, ताइक्वांडो के बारे में सुना था, कराटे के बारे में सुना था, जूडो के बारे में सुना था, लेकिन इंडियन मार्शल आर्ट्स जो हमारी धरोहर है, हमारा हेरिटेज है, ये इसके साथ कनेक्ट होना मुझे लगा बहुत ज़रूरी है. और स्पेशली इस कैंप के बाद तो मुझे वाकई लगा कि बहुत ज़रूरी है, क्योंकि आज की ज़िंदगी में भागा दौड़ी में हम इतने आगे बढ़ जाते हैं और प्रॉब्लम यह है कि आगे दौड़ते दौड़ते हमारा जो हेरिटेज है, हमारा जो कल्चर है, हमारे जो रूट्स हैं, उससे हम अलग होते जा रहे हैं. So this was a wonderful initiative where Ravindra sir and Mrunal ma'am, we started with exhibition sir, हमने एग्जीबिशन से शुरू किया था. तो ये पूरा राइट फ्रॉम एग्जीबिशन से लेके एंड तक जो डेमोन्स्ट्रेशन पेरेंट्स को भी दिए गए, it was a wonderful chain and I think पूरा सर्कल आज कंप्लीट हुआ है. So thank you very much sir, Ravindra sir, it was wonderful. Mrunal ma'am has been doing lot of editing और हमने हर दिन का जो वीडियो है वो पोस्ट किया है, सिर्फ ये जानने के लिए कि एजिलिटी, फ्लेक्सिबिलिटी, फिजिकल एक्सरसाइज के साथ साथ वॉरफेयर में कितनी काम आती है. So it was, thank you so much Sunil Pawar, specially thanks, क्योंकि ये डायरेक्शन देने वाले सबसे पहले वो थे एंड I think पूरा जो ऑर्गेनाइज का था was with Sunil Pawar. Thank you so much Sunil for this.
सर्वांना प्रथमतः जय शिवराय. गेली 7 दिवस आम्ही जे प्रशिक्षण घेतोय, आमचे जे गुरुजी आहेत Ravindra Jagdale सर, आणि इतक्या छान आणि खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे की आपले जे जुने मर्दानी खेळ कसे होते, ते कसे खेळले जायचे.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय.
आमचे जे गुरुजी आहेत Ravindra Jagdale सर, त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने, जसं मोहिनी मिस म्हणाल्या की प्रत्येक गोष्ट व्यवस्थित का करायला पाहिजे हे पहिल्यांदा सांगितलं, त्यामुळे ते रुजलं गेलं मनामध्ये.
माझं नाव रोहित आहे. मी तर पहिले इथं आलेलो, मला चांगलं नाही वाटलेलं, कारण मला ती दांडकी नीटनी चालवता नाही येत होती. पण सरांनी मला नीटनी शिकवलं. मग नंतर आम्ही ती तलवार शिकलो, ती बी मला नीटनी नाही आली. मग परत इथं सरांनी शिकवलं, त्याच्यानंतर भाला शिकवलं, ती बी मला काय आलं नाही. आणि पण सरांनी शिकवलं, पण मला आवडलं. सरांनी मला शिकवलं. मग पहिलं वाटलेलं की मला बोर होईल लय. पण मज्जा आली. माहितीच नाही जरा कधी संपून गेलं. आणि मला असं वाटतं की परत एकदा न्यू इयर मध्ये असं होऊ. Thank you sir.
जय शिवराय. माझं नाव राजश्री जगताप. सुनील सरांनी सांगितलं की तुम्ही तुमचं कुळ गोत्र हे सांगा, पण खरं तर पहिल्यांदा मला या गोष्टीचा अभिमान वाटतोय की माझे पूर्वज शिवरायांचे शिलेदार होते आणि त्याच्याबरोबरच आज मला ही संधी मिळाली. म्हणजे
समोर बसलेले सर्व छोटे मोठे मावळे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की ते आपण मला अशा एका ऐतिहासिक कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं दिलं तिथं. मला स्वतःला मी खरंच मी नशिबान समजतो की माझी शाळा, कॉलेज शाळा संपल्यानंतर अशा कुठल्या तरी कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच उपस्थित राहिलेलो आहे.
उन्हातान्हात आणि प्रशिक्षण घेऊन ते दाखवण्यासाठी बसलेले आहेत, त्या सर्वांचं प्रथम मी आभार मानतो. आणि
आज या ठिकाणी वेळात वेळ काढून एवढा वेळ त्यांनी आमच्यासाठी दिला, म्हणून मी शिवा व्हॅलीच्या वतीने आणि जगदाळे सर यांच्या ग्रुपच्या वतीनेही आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.